आम्ही गोपाळ कृष्ण. मागच्या बाजारी गवळणीने वचन दिलं. सगळ्या गवळणी आड मार्गाने बाजारी जात आहे. जातो, त्यांचा मार्ग रोखतो.
घ्या का दही?
दहीवाली.
घ्या हलवा.
हलवावाली, लोणीवाली.
घ्या दूध.
दूधवाली.
घ्या लस्सी.
लच्छीवाली.
घ्या दही.
दहीवाली.
घ्या खवा.
खवावाली.
घ्या ऊस.
ऊसवाली.
घे रे भाऊ टिपरू. टिपरू खाणार नाही का तू? गोड लागतं ते.
नाही.
घ्या मावा.
मावावाली.
घ्या दूध.
दूधवाली.
घ्या दही.
दहीवाली.
घ्या मुचमुच. घ्या लोणचं.
लोणचं.
घे रे भाऊ खालचं. लोणचं, लोणचं खाणार नाही का लोणचं?
काय?
घ्या हलवा. अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी.
नाही, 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 बिलकुल हागणार नाही मी आज.
का?
अहो बाई, जबरी हागायला लावते माले.
ए, अगं मावशी बोलली ग.
काय झालं का?
आला गेला बाबा हात धरला ग मावशी.
अगं धरू दे, धरल्याने काय होतं?
अगं मला कळ लागते ग.
मला कळच लागते बाई, तुला माहिती नाही तुला अजून. का हो?
त्या बाबाला सांग माझा हात सोडायचं.
अरे बाबा.
हा.
बाबाडे तंबाड्या, घेणं नाही देणं नाही, ओळख नाही पाळख नाही, आला आला आणि पोरीच्या हात धरतो धरतो, अजून दाबतो बी करो, दाढीवाला बोकड्या. हा, सोडतो हात. सोडला का नाही?
सोडला.
हाय धर बरं.
हाय धर.
हो बा.
काय धरायला लावते?
अहो, पदर धर म्हणलं.
तो पदर मला चालत नाही.
बाबराव गंध आहे का?
हा.
चांगला होता का?
<laughs>
काय रानबोक्यावानी वाक वाक करतो अजून.
म्हातारी.
हो.
16 शिणगार करून एवढ्या नटून टटून आपण कुठे निघालात? बाजारी. कोणाच्या हुकमाने? मी तुमच्या नवऱ्याचा नवरा आहे.
ओ, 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 पाचोऱ्याच्या मेंढ्या बंद करा ना मग.
का बाई मावशी?
हा?
नवऱ्याचा डबल नवरा.
हा.
आणि आता कोण आला ग?
हिजडा आहे तो. बापरे, आता गोविंदावाने उलटा बी मारतो माय. मग?
मी हिजडा आहे का?
हिजडा आहे का तो?
हा?
हिजडा नाहीये, छक्का आहे तो.
एकच आहे.
हिजडा आणि छक्का एकच.
हो.
हिजडा आणि छक्का एकच.
असा.
संज्ञा आहे का भाऊ?
नाही. संज्ञा पण नाही.
मग?
मी कोण आहे?
कोण आहे?
मी देव आहे.
कोण आहे?
देव.
बाकी बाकी बोल.
हा.
बाकी बाकी बोल, हे गाव चांगलं नाहीये. कोणी उठलं गिटलं शिंगाडी गिंगाडी टाकी देईन तुझ्या पाठमध्ये, साला कुठे बी आगत पेशी ते वावरात. देव आहे.
हो.
हा? दाढी गिडी करली का तुम्ही आज? आंघोळ?
नाही.
आंघोळ केली नाही ना?
नाही.
त्याच्यामुळे तू गुरड बोकडाच्या माईक वास मारतोय साल्या. अरे गरीब आहे ना रे, देव.
काय झालं ग?
औ.
काय झालं?
देव म्हणे मी देव.
काल आपण कुंजवनामध्ये देव पाहिले.
ते पाहिले.
ते कसे होते?
कसे होते?
विटेवरती उभे.
विटेवरती उभे.
कटेवरी हात.
कटेवरती हात.
तर
नाही, वाटेवर राहतो हो कट.
कटेवरती हात.
कटेवरती हात.
पायी पद्म.
पायी पद्म.
मुखी रत्न.
मुखी रताड. नाही, रत्न रत्न रत्न.
बेंबी हिरा.
बोंबील हिरवा.
भाजून खाते का?
नाही, हा, बेंबी हिरा, बेंबी हिरा.
हातामध्ये सप्तसुराची बासुरी.
काय ती बासरीले पानं एवढी एवढीच होती.
केवढी?
हा?
केवढी?
एवढी होती मग.
अगं एवढी राहते एवढी.
एवढी एवढी बासरी होती.
हा.
तिच्या तोंडाला गुलाबी रंग होता.
खरं?
गुलाबी रंग होता.
गुलाबी.
आणि खाली दोन गोंडे लटकलेले होते.
कशाचे?
रेशमी गोंडे, रेशमी गोंडे, सजावट सजावट.
हा हा.
आणि वर झिरम्या लागल्या होत्या, झिरम्या.
हिरव्या कशाच्या?
सोन्याच्या, सोन्याच्या.
हा.
ज्या टायमाला कृष्ण भगवान कडंबाच्या झाडावर बसून बासरी वाजवत होते, त्या टायमाला खालचे दोन गोंडे असे लुटू लुटू लुटू.
हा. लुटू लुटू. त्या बाबाला सांग, तुझी ओळख दे म्हणा.
अरे भाऊ, मारू नको का अडू, ओळख सांग.
मी माझी ओळख सांगतो, तुम्ही एक काम करा, रांगा धरा.
हा. मुलींनो, एक काम करा, ज्यांना ज्यांना रांडा धरा.
ए, अशा खेळाची तर मला इंद्र म्हणा.
हा, धरले बाबा.
धरली जाईल.
हो.
डोक्यावर पदर घ्या.
चला. पदर घेतला बाबा.
दोघं हात जोडा.
घ्यावा आतमध्ये जोडा आणि टाका मावले खपाखप.
दोघं हात जोडा.
हा जोडले, हा जोडले बाबा.
जोडले हात.
हो.
करू सुरुवात.
बाकी बाकी बरं भाऊ. आणि तुला जर सुरू करणं असेल ना, माझ्याकडे तू नंबर लाव. तिकडून नंबर लावशील, मायापर्यंत भेटणार नाही, माई हाऊस राही जाईन बाबा.
वसुदेव सुतम देवम कंसा चाणूरम मर्दनम. वसुदेव सुतम देवम. कंस.